केलं. हा, नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासन धाराशिव. मी कृषी सहाय्यक बालाजी विक्रम देशमुख, मंगरूळ सध्या आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. व्हिडिओचा आजचा व्हिडिओ काढण्याचा उद्देश म्हणजे सध्या हर हरभरा पिकाचं च- हरभरा पिका फुलोरा अवस्थेत आलेला आहे, घाटे घाटे लागलेले. तर आजच्या सर्वप्रथम मी आमचे मंडळ कृषी अधिकारी ओवाळ साहेबाचं हार्दिक स्वागत करतो आमच्या सज्जामध्ये. नमस्ते. अं, आमचे आतिश नायकवडे, अं, कृ- कृषी सहाय्यक खामसवाडी आणि आमचे खोत साहेब, तुफान खोत साहेब, अं, कृषी सहाय्यक मंगरूळ, सर्वांचं कृषी विभागातर्फे म्हणजे आपल्या मंगरूळ सज्जातर्फे स्वागत करतो. तर अं, साहेब चालू करतो. तर अं, सगळ्याला माहिती आहे आपला हरभरा ही प्रमुख डाळ म्हणजे प्रमुख पीक आहे. हरभे डाळवर्गीय प्रमुख पीक आहे आणि त्या डाळवर्गीय पिकामधलं असल्यामुळं हरभऱ्यासाठीच आपल्याला जी महत्वाची गोष्ट आहे, बाबा हरभऱ्याचं उत्पन्न वाढावं, काय करावं, विविध विविध रोग किडीपासून ह्याचं अं, बचाव व्हावं ह्याच्यासाठीचा उद्देश आहे. तर प्रमुख पीक असल्यामुळे रोग पण तसेच आहेत विविध. आता आजचा महत्वाचा उद्देश म्हणजे घाटाळीबद्दल आपण मा- माहिती घेणार आहे. का हरभऱ्याची घाटाळी. तर ह्याचं शास्त्रीय नाव आहे हेलिकोवर्पा आर्मिजेरा, शास्त्रीय नाव ह्याचं. आणि शास्त्रीय नाव हेलिकोवर्पा आर्मिजेरा असल्यामुळं बरं ही आळी सगळ्यावरच आहे साहेब, सगळ्याच पिकावर पडते. पण हिचं आवडतं खाद्य हरभऱ्याचे घाटीत, एखादी गोष्ट आवडते असल्यामुळे त्याच्या नावावरून हरभऱ्याची घाटाळी पडते. तर एक आता समजा आपण हरभऱ्याच्या घाटाळीचं बघितलं, हरभऱ्याची घाटाळीमुळे फुलं आता हरभऱ्यावर तीस ते चाळीस टक्के नुकसान होतं, म्हणजे मेजर लॉस होतो हरभऱ्याच्या घाटाळी. तर अं, घाटाळीचं आपण पहिल्यांदा जीवनक्रम बघू. तर जीवनक्रम बघितल्यानंतर हरभऱ्याची घाटाळी ही हिरव्या करड्या रंगाची असते. तुम्ही जर बघितलं हिरव्या किंवा करड्या रंगाची असते आणि त्याची अवस्था चार अवस्था आहेत त्याच्या, अंडी, कोश आणि बाल्यावस्था आपले ते शेवटचं अळी, कोश, अशा चार अवस्था आहेत त्याच्या. त्याच्यानंतर सगळ्यात डेंजर अवस्था म्हणजे अळी अवस्था. अळी अवस्था अळी ही सुरुवातीच्या हरभऱ्याच्या पहिल्याच टप्प्यापासून असते. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये बाल्यावस्थेत ती बारके पानं खाती, नंतर मोठ्या आणि शेवटला तिसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा अळी येईल तेव्हा ती त्याची घाटे अळी खाती. तर त्याच्यासाठी रोखण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागतं समजा एक हरभऱ्याची घाटे अळी तीस ते चाळीस दाणे खाती, तीस ते चाळीस, सहा ते आठ ग्रॅम वजन खाती ती आपल्या हरभऱ्यामधलं. तर आणि त्या हे झालं. आता हे जे एकात्मिक पद्धतीनं जर नियोजन करायचं म्हणलं तर सुरुवातीला खोलगट नांगरट करावं लागते, जेणेकरून त्याचे अवशेष उन्हाळ्यामध्येच हे जावं. त्याच्यानंतर अजून एक पद्धती आपली ती ही अं, ह्याची टी आकाराचे पक्षी थांबे करायचे, पक्षी थांबे करायचे. आता सध्या कसं आहे, जे कोणी ज्वारी लावते, पक्षी थांबे करण्याचा एकच उद्देश की बाबा पक्षी थांबे केले पिकाच्या तीन फूट वरी करावं लागते, म्हणजे जेणेकरून पक्षी बसायला उद्देश नाही. आणि एका एकरमध्ये वीस, एका हेक्टरला वीस लावावं लागते, वीस ते पंचवीस. आणि लावताना झिकझॅक लावावं लागते, असे झिकझॅक पद्धतीनं, मग जेणेकरून काय होते पक्षी, आता पक्ष्याचं कसं आहे, पक्षी सगळे पक्षी हे मांसाहारीच आहेत, पण त्यांना वरून दिसत नाही, जास्त आळी दिसत नाही, त्यांना जवळ आली. पहिले ज्वारी वगैरे लावायची टाकायची. आता ज्वारी मॅडम पलीकडच्या ह्याच्यामध्ये दाखवा, अशा पद्धतीनं जर केलं तर ज्वारी जर मध्ये असेल तर त्या ज्वारीमध्ये ते बसून आळी खाऊ शकत होती. आता लावित नाहीत ज्वारी. तर पक्षी थांबे करताना जेवढी फुटाची पिकाची हाईट आहे त्याच्यात दीड ते दोन फूट वरी करायचे, उंचीवरती लावायचे आणि लावताना काटे असे क्रॉस मध्ये लावायचे, झिगझॅग लावायचे आणि लावताना
जुन्या अँटिनाप्रमाणे.
जुन्या अँटिनाप्रमाणे लावायची आणि भक्कम लावायची. पक्षाला वाटून की तुम्हाला ट्रॅप लावलाय म्हणजे हलवणी वगैरे, म्हणजे जेणेकरून त्याचं एक नियंत्रण होते, एक प्रभावी वीस टक्के तीस टक्के नुकसान प्रभावी नियंत्रण होतं. त्याच्यानंतर कामगंध सापळे लावायचे, हेक्टरला पाच ते दहा किंवा लावायचे. पा कामगंध सापळे लावले तर सुरुवातीच्या आळीच्या टायमाला त्याचं ते कोशामधलं नियंत्रण होते समजा. आणि ह्याच्यानंतर सगळ्यात शेवटचा आपला विचार केला तर एक रासायनिक पद्धतीने नियंत्रण आहे. रासायनिक पद्धतीने नियंत्रण म्हणजे ह्याच्यासाठी जर आखाड्या घाटी आळी जर कमी असेल तर इमामॅक्टिन फवारलं तरी जमते. लय सुरुवातीच्या टप्प्यात फवारणी घेतली तर निंबोळी अर्काची पण जमते, पण काट्याळी जर जास्त प्रमाणात असेल क्लोरो अँटिनोप्रोल क्लोरो अँटिनोप्रोल ही घटक असण्याला कोराजिन आहे, अँप्लोगो आहे आणि फ्लुमॅडोबाईट फ्लुमॅबाईड या नावाचं घटक आहे. आता समजा घटकाचं नाव लक्षात जर मागे पुढे होत असेल तर कोरेजिन, फेम आणि आपलं टाकोमी ही औषधं बेस्ट आहेत. ह्यांची जर तुम्ही फवारणी केली आणि घाटे आळीमधले घाटे वाढण्यासाठी पोषक होण्यासाठी जर तुम्ही एखादी मायक्रोन्युट्रियनची फवारणी घेतली, आपली असते ना बत्तीस चौदा बत्तीस चोपन्नचं नाही का ती ती जी एक फवारणी घेतली तर तुमच्या उत्पन्नामध्ये एक वीस ते पंचवीस टक्के वाढ होऊ शकते. महत्वाची फवारणी म्हणजे आता समजा ही बाकीची एकात्मिक पद्धतीचं केलं तर ठीक आहे, पण रासायनिक फवारणीमध्ये त्या घटक असणाऱ्या कोरोजेन, टाकोमी, आपले बाहेरचं एक आपलं ही एक कोरोजेन झालं, टॉकोमी झालं, टाटा सुमोचं एक आहे ते आणि आपलं फेम एक आहे, म्हणजे चांगल्या क्वालिटीचे औषधं जर वापरले तर आळी कंट्रोलात येऊ शकते.
पतंग पतंगावस्था ज्यावेळेस असते त्याची, तर त्या पतंगावस्थेच्या वेळी आपण त्या ठिकाणी फेरोमोन ट्रॅपच्या माध्यमातून जे लूर आपण वापरतो तर त्याला मादी पतंगाचा वास येत असतो, तर ते नर नर पतंग जे आहेत ते तिकडे अट्रॅक्ट होतात आणि ते त्यात जाऊन अटकतात आणि ते अटकल्यानंतर आपण तीन ते चार दिवसांनी ते पाहायचे प्रत्येक शेतकऱ्याने, ते नर पतंग काढायचे आणि जमिनीमध्ये खड्डा करून ते पुरायचे. मग याच्यामुळं काय होतं की त्यांचं पुढची पिढी वाढत नाही आणि पुढची पिढी न वा वाढल्यामुळं ते त्या प्र एकात्मिक पद्धतीने त्या ठिकाणी कंट्रोल होतो. जर समजा पतंगाने त्या अंडी घातली तर ते मोठ्या प्रमाणात अंडी घालत असतात, तर आपण निंबोळी अर्क जे आहे तर सुरुवातीच्या काळामध्ये निंबोळी अर्कची जर फवारणी केली तर काय होतं की ते निंबोळी अर्काचा कडवटपणा असतो आणि त्याच्यामध्ये निंबोळी अर्कामधील घटकामुळे काय होतं की न पुसकता त्या ह्याच्यात तयार होते आणि ती जी अंडी आहेत ती फलित होत नाहीत, म्हणजे त्यातून पुढची पिढी वाढत नाही आणि ती पिल्लं बाहेर पडत नाहीत, तर ते अंडे सडतात.
पिढी तयार होते.
तर अशा पद्धतीनं आपण निंबोळी अर्कचा वापर करून जसं कोश अ, अळीच्या ह्या स्टेजमध्ये आपण कंट्रोल करू शकतो. त्यानंतर पुढच्या स्टेजमध्ये समजा अ, त्यातून अ, आळ्या बाहेर पडल्या आणि छोट्या छोट्या आळ्या निघाल्या, तर त्यावेळेस आपण काय करू शकतो, तर पक्षी थांबे उभा करू शकतो. ते पक्षी थांबे उभा करत असताना आपण पाहतो की बांधावरती आता झाडं कमी कमी होत आहेत, पण इकडं बांधावरचे झाड आहेत, तर काय होतं की ते पक्षी तो तिथल्या झाडावरती बसतो आणि जवळपासचे कीटक खात असतो. तर भारतातच काय जगात सुद्धा अ, अशा बऱ्याच प्रजाती आहेत पक्ष्यांच्या की ती मोठ्या प्रमाणावर त्यांचं भक्षण हे फक्त अळीच आहे आणि अळीच्या याच्यावर ते उपजीविका भागवत असतात. तर ते पक्षी काय करतात, आपण आपल्या शेतामध्ये ज्यावेळेस अ, पक्षी थांबे लावतो तर ते जिगजॅग पद्धतीने लावायचे. तर आपल्या घरावरती जुने अँटेने जसे होते तर तशा पद्धतीने आपण त्या काठीला वरती एक एक काठी उभी आणि तिला आडव्या छोट्या छोट्या काठ्या बांधायच्या आणि ते पक्षी त्या काठीवरती येऊन बसतील, पण ती काठी हलली नाही पाहिजे. ती हलली तर पक्षी उडून जातात. आणि अशा पद्धतीने अ, त्या जवळपासच्या एरियामधल्या आळ्या खात असतात. मग पक्षी अट्रॅक्ट करण्यासाठी पण आपल्याला कामं करावं लागतात की समजा पक्ष्यांची घरटी जर त्या बांधावरच्या झाडा झाडांवरती असतील तर ते पक्षी तिथं राहतात, कारण ते त्यांच्या पिल्लांसाठी खाद्य नेत असतात. तर आपण जवळपास आपल्याकडे जर काही गवत वगैरे असेल किंवा काही अ, पक्ष्यांची घरटी सुद्धा भेटतात, तर अशा ठिकाणी आपण जर झाडा झाडा ठिकाणी जर त्यांचं अ, रहिवास बनवला तर ते मोठ्या प्रमाणात अळ्या खातात. तसेच आपल्याकडं आपण पाहतो की अ, शिल्लक अन्न असतं भात वगैरे, तर त्याला आपण जर ह- हळद वगैरे टाकली आणि पिव पिवळट कलर आला तर त्या कलर कलर सुद्धा अट्रॅक्ट होऊन ते पक्षी ते खायला येतात. पण कधीही पहा तुम्ही की मा माणूस असो किंवा पक्षी असो, प्रत्येकाला हे अ, अ, जे आहे ते खाद्य कोणतं आवडतं तर नॉनव्हेज. व्हेज सहसा माणूस व्हेजकडे जात नाही, नॉनव्हेजकडेच अट्रॅक्ट होतो. आणि अशा पद्धतीने पक्षी पण नॉनव्हेज व्हेज सोडून देतात आणि नॉनव्हेज आळ्या ज्या आहेत ते खात असतात. आणि त्या आळ्या खाल्ल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा घाटे आळीचं कंट्रोल मोठ्या प्रमाणावर होऊ शकतं. आणि सरांनी जसं सांगितलं की रासायनिक पद्धतीने हे आपण कंट्रोल करू शकतो. अशा वेगवेगळ्या पद्धतींच्या माध्यमातून आपण त्या अ, घाटे आळीचं कंट्रोल करणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये भरीव अशी वाढ होईल.
धन्यवाद. यानंतर आपले म- आमचे मंडळ कृषी अधिकारी ओवाळ साहेब मार्गदर्शन.
थोडक्यात अ, घाट्याळीचं नियंत्रण जर करायचं असेल आपल्याला तर फक्त रासायनिक पेस्टिसाइड किंवा केमिकल पेस्टिसाइडचा वापर न करता इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट म्हणजेच एकात्मिक एकात्मिक कीड पद्धतीनं नियंत्रण करणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपण रासायनिक पेस्टिसाइडचा पण वापर करणार, बायोपेस्टिसाइड जसे की Helicoverpa armigera, nuclear polyhedrosis virus याचा सु- सुद्धा आपण वापर करू शकतो, किंवा पक्षी थांबे किंवा सापळे किंवा पिकांची फेरपालट करून आपण या पद्धतीनं घाट्याळीचं नियंत्रण करू शकतो. धन्यवाद.